delhi दारू धोरण प्रकरणात जामीन मिळाल्यानंतर दोन दिवसांनी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पंधरा सप्टेंबर रोजी आपला राजीनामा जाहीर केला होता. त्यानंतर आपचा पुढचा मुख्यमंत्री कोण यासाठी चर्चा सुरू असताना आता दिल्लीला सर्वात तरुण महिला मुख्यमंत्री मिळाले आहेत. आतिशी यांनी शनिवारी दिल्लीच्या सतराव्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. राजनिवास इथं एल जी विनय सक्सेना यांनी त्यांना शपथ दिली. त्यांच्यासोबत मंत्रिमंडळात सहा व्यक्तींचा समावेश करत केजरीवाल यांनी परफेक्ट खेळी केली आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नव्या मुख्यमंत्री आणि ते सहा चेहरे कोण आहेत याबद्दल बोलूया. दिल्लीचं राजकारण गेल्या काही दिवसात चांगलं चर्चेत आलं आहे. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत आतिशी यांना मुख्यमंत्री बनवलं. नुकतंच आम आदमी पार्टीच्या नेत्या आतिशी यांनी दिल्लीचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. त्यांच्यासोबत सौरभ भारद्वाज, गोपाल राय, कैलाश गेहलोत, इम्रान हुसेन आणि मुकेश अहलावत यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. आतिशी दिल्लीच्या तिसऱ्या आणि सर्वात तरुण महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत. पण कोण आहेत या आतिशी? आतिशींचा जन्म दिल्लीतील एका उच्च शिक्षित कुटुंबात झाला. त्यांचं कॉलेजपर्यंतचं शिक्षण दिल्लीतूनच झालं. पुढं त्या उच्च शिक्षणासाठी ऑक्सफर्ड विद्यापीठात गेल्या. दोन हजार एकोणीस मध्ये त्या सक्रिय राजकारणात आल्या. त्यावेळी पक्षानं आतिशी यांना पूर्व दिल्लीतून भाजपचे उमेदवार गौतम गंभीर यांच्या विरोधात उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत आतिशी यांचा चार लाखांहून अधिक मतांनी पराभव झाला. त्या तिसऱ्या क्रमांकावर होत्या. मात्र पुढच्याच वर्षी कालकाजी विधानसभेच्या निवडणुकीत पक्षानं त्यांना उमेदवारी दिली आणि त्या विजयी झाल्या. तीन वर्षांनंतर मनीष सिसोदिया यांच्या राजीनाम्यानंतर त्या दिल्ली सरकारमध्ये मंत्री झाल्या. आता मी उल्लेख केला त्याप्रमाणे त्या उर्वरित पाच मंत्र्यांचा मंत्रिमंडळात प्रवेश करत केजरीवाल यांनी काय खेळी केली आहे ते पाहूयात. अतिशी यांच्यानंतर सौरभ भारद्वाज यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलं आहे. सौरभ भारद्वाज हे दोन हजार तेरा पासून आमदार आणि मंत्री केजरीवाल यांचे ते विश्वासू नेते आहेत. संजय सिंह तुरुंगात असताना केजरीवाल, मनीष सिसोदिया आणि आतिशी हे भाजपवर सतत हल्ले करत आहेत. पुढचं नाव आहे गोपाल राय यांचं. त्यांची कामगार वर्गात चांगली पकड आहे. दोन हजार तेरा मध्ये पहिल्यांदा सत्तेत आल्यापासून ते आप सरकारचा भाग आहेत. पुढचा चेहरा आहे कैलाश गेहलोत. ते जाट कुटुंबातील. राजकीय निधीसाठी महत्त्वाचे एल जी विवेक सक्सेना यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत. पुढचे मंत्रिमंडळात स्थान मिळालेले नेते हे पक्षाचे एकमेव मुस्लिम चेहरा आहेत, ते म्हणजे इम्रान हुसेन. दिल्लीत सुमारे अकरा पूर्णांक सात टक्के मुस्लिम लोकसंख्या. केजरीवाल यांच्या मंत्रिमंडळात ते एकमेव मुस्लिम चेहरा होते, त्यामुळे त्यांना आतिशी यांच्या मंत्रिमंडळातही कायम ठेवलं आहे. दिल्लीत बारा टक्के दलित लोकसंख्या आहे. हाच विचार करून पक्षानं दलित चेहऱ्याला देखील संधी दिली आहे. ते नाव म्हणजे मुकेश अहलावत. दलित समाजातून आलेले मुकेश अहलावत हे राजकुमार आनंद यांची जागा घेतील. राजकुमार आनंद यांनी बसपामध्ये प्रवेश केल्याने आपच्या दलित वोट बँकेला तडा गेला आहे.
पक्षाला प्रथमच आमदार अहलावत यांना मंत्री करून दलित वोट बँक जोपासायची आहे. असं असलं तरी आतिशी यापुढील पाच ते सहा महिने मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ उपभोगू शकणार आहेत, कारण त्यानंतर दिल्लीत निवडणुका लागू शकणार आहेत. दरम्यान या सगळ्यानं दिल्लीचं राजकारण बदलेल असं आपल्याला वाटतं का? कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र अपडेट्स पाहत रहा. धन्यवाद.